Hi friends, मी प्रणाली. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगवरती. आणि आत्ता वाजले आहे पावणे सहा. तर हे बघा, आत्ता वाजले आहे पावणे सहा आणि मी आत्ताच ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. का बेटा या उपर. मुलांचं नुसतं पतंग उडवणं चालू आहे. ते म्हणताय आता आले आहेत दोन मुलं, माझा धागा तुटला आहे, मांजा वापस पाहिजे. तर ते चालले आहे आणि लेकरांचा मस्त कावा चालू आहे वरती, मस्त वरती नाही का, असे मुलांचा कावा चालू आहे पतंगीसाठी. कालच्या सारखीच मज्जा मुलांची आज पण येत आहे. तर चला तुम्हाला दाखवते. तर ह्या मुलांचा आला होता मांजा घरी, तर उत्कर्षने वापस केला ह्या मुलांना मांजा. किती पतंग कापल्या जी? किती पतंग कापल्या?
अरे
ही वाली?
नाही, हे वाली तर आपण
वाव, एक नंबर आहे पतंग हे तर.
अरे आंटी,
हे बघा, कोणाची?
आपण यांची चार कापली, मागच्या वाल्यांची तिच्यावाला बी एक काढली ना,
ए मम्मी मम्मी मम्मी, हे
हा
यांची एक कापली.
हे तेव्हा ऊन होती ना, हे आत्याच्या डोळ्या पळत होती, त्यांनी काय केलं, थोडीशी मदत केली.
हो का? वाव, बघा ना, आज आकाशामध्ये नुसते पतंग पतंग आहे आणि मुलांचा कावा. मोहित, तुझा फ्रेंड आलाय का? इथेच आहे का? हे बघा, हा मोहितचा फ्रेंड आहे, त्याला पण मज्जा येत आहे पतंग उडवण्यासाठी.
दादा पकडा ना.
इकडे तर मस्त आहे
अरे सॉरी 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 मम्मी, बहुत सारी कापली आज.
स्लाबवरती लोक.
दोन मिनिटं पिकू,
तर हे बघा मिट्टू, मिट्टू तू पण पतंग उडवते का? आ मिट्टू, ए मिट्टू, मिट्टू मिट्टू मिट्टू.
दोन मिनिटं.
आणि इकडे बघा, मांजासाठी लेकरांचं मांजा गुंतला आहे, ताई सोडून देत आहे पिकूला आणि मुग्धाला. आणि तिकडे लेकरं, बापरे, पतंगच पतंग. आजची आहे मकर संक्रांती, आजच्या दिवस सुट्टी आहे मुलांना, तर आज मस्त मौज मजा करून घेणार. उद्याची आहे शाळा, मग उद्या काही खरं नाही यांचं, उद्या मग शाळेतच जाणार. क्विक क्विक मिठू मिठू, बघा किती क्यूट दिसत आहे मिठू. आणि कलर बघा किती छान आलाय मिठूचा, तर आणखी हिरवा कंच. मिठू कटोरी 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 कटोरी, जाम खाल्लं का? हे बघा, याला जेवणामध्ये तिकडे काय टाकलाय, जाम, पोळी आणि त्याचं जेवण बघा, मक्याचे दाणे. आणि इकडे बॉल आहे त्याला खेळासाठी. खेळ मस्त मस्त वरती आलाय. कटोरी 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 रे. त्याच्या डोक्याला खाजवलं ना छान, तो मस्त मस्त बोलते आणखी. मिठू, अरे बोटाने जात आहे रे माझं. वॅक वॅक.
हे बघा पिकूची पतंग उडवण्याची टेक्निक. पतंग पूर्ण खाली टाकली आहे स्लॅबवरून आणि आत्ता वरती घेणार मग. तिकडे पण दोन मुलं स्लॅबवर. का काय झालं काय झालं उडव रे. हे बघा त्याची टेक्निक चालू आहे मस्त.
गट्टू आहे, गट्टू आहे याचे नाव आहे.
<laughs> तुला उडवता येते का रे? हे कोणती टेक्निक आहे रे? हा हे बघा आली पतंग, मस्त उडली पतंग पिकूची, त्याच्याजवळच वापस आली.
अबे अबे पागल,
हे बघा पिकू पण लाड घेत आहे मिट्टूचा,
अबे ओय ओय भागू नको,
पळू नको. याचं अर्ध मराठी अर्ध हिंदी राहते पिकूचं, कारण स्कूलमध्ये बोलते हिंदी आणि घरी बोलते मराठी माझ्यासोबत, त्याच्यामुळेच त्याला प्रॉब्लेम होते. आणि हे बघा मिट्टूचा थवा चाललाय, हे बघा गेला मिट्टूचा थवा.
उडून टाकेन मी.
आणि इकडे सारखी प्रॅक्टिस चालू आहे पतंग उडवण्याची तिघाची. <laughs>
अबे
हे बघा उत्कर्षच्या हातात आहे ते पतंग, बघा किती छान आहे.
काय नाही आहे, मोठी आहे, इतनी मोठी आहे, इतनी
आज कापली म्हणताय. तुम्ही जे उडवाल ना तर मग कोणी पण कापून घेणार. आ हे बघा मोहितचा मित्र, याला पण छान उडवता येते पतंग. कोशिश चालू आहे बिचाऱ्याची. आज आला इकडे मकर संक्रांतीच्या दिवशी. मी बसली आहे इथे गादीवरती, इथे गादी आहे आणि इकडे मिट्टू साईडनं, आणि इकडे ताई उभ्या आहे. ताई आलेल्या आहे इकडे मुलांसोबतच. तीन वाजतापासून वरतीच आहे सगळे. मी आत्ता आली, थोडीशी रेस्ट केली अगोदर, चाय पिल्यानंतर थोडासा रेस्ट केली आणि आत्ता आलेली आहे स्लॅबवरती. बघू शकताय आज पण कालच्यासारखीच मज्जा करत आहो आम्ही टेरेसवरती. आज मकर संक्रांती आहे. तुम्हाला खूप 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 शुभेच्छा माझ्याकडून मकर संक्रांतीच्या. कटोरी कटोरी एप्रिल कटोरी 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 मेटू मम्मी म्हण, मम्मी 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 मम्मी. बघा मम्मी पण म्हणते छान, आता म्हणत नाहीये, मम्मी पण म्हणते छान. हे बघा जिकडे तिकडे पतंगच पतंग.
माहित आहे ना ग.
ते झाड उचलून ठेव, काट्याचं आहे पण. कसं पाडलं? हात नको लावू, कुंडीला उचल, कुंडीला.
अरे भाई ते खूप काम.
दोघंही उचलत आहे आता. कुंडी पाडली अगोदर आणि आता उचलून ठेवत आहे. आता आई घरी नाही म्हणून, नाही तर मस्त शिवा दिल्या असत्या आता दोघांले. आईच्या कुंड्या आहे.
गुंडाळून ठेवून दे,
एक वेळ मी ना येल्लो, मम्मी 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 एक वेळ मी ना येल्लो वाला उडवली होती ना,
उद्यापासून बंद पतंग उडवणं. हां हां
बघ किती दूर गेली होती.
हो, खूप दूर गेली होती पतंग. उत्कर्षला उडवताय ते, मग नाहीत कोणालाच उडवता. <laughs>
अरे आज मला माहिती झालं का मला पण नाही उडत आहेत.
काऊन?
अरे ते त्याच्यापाशी पीजे मास्क, त्याच्या पीजे मास्क.
वा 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 वा, मस्त उडत आहे मोहितची पतंग. अरे वा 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 वा, <laughs> मस्त मोहित उडवत आहे पतंग.
मोहितची पतंग मोहित
खूप उडली, थांबली आता.
ओ मिल गई.
आ
हा मम्मी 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 माझी
आली आहे खाली डायनिंग मध्ये आहे आणि आत्ता आली आहे किचन मध्ये. किचन मध्ये बघू शकता तुम्ही भांडे वगैरे घासायचेच आहे. इकडे भांडे आहे ओट्यावरती आणि हे भाज्या वगैरे काढून ठेवा लागणार मला आता गरम करून. खाली करते कढया भाजी बनवायच्या. हो मगच गेले ना. लाईट लाव ना बेटा डायनिंग मधला. बघा लाईट लावला डायनिंग मधला. आणि हे बघा मोहित आला आहे पतंग घेऊन खाली. हे बघा उद्या उडवशील. आणि हे बघा सुटकेस घेऊन आली आहे.
उद्या उद्या ना
<laughs> कोणत्या गावाला गेली तिची? <laughs> उत्कर्षनी सुटकेसच केली आहे मांजा ठेवासाठी. आणि आत्ता वाजले असणार साडेसहा. मी अशी गेस करून सांगत आहे. नाही सॉरी, सव्वा सात झाले. कोणी फेकली बॉटल का? चेपकवती का बॉटल ले? हे बघा बॉटल पाडलं खाली पाडत आणली. बदमास पोट्ट्याना. चल, दिमाग खराब करते नुसता. तर आली आहे सगळे खाली, ताई पण आले आहे खाली पिट्टूला घेऊन. आणि भांडे वगैरे लावायचे आहे मला, तर आता मी भांडे वगैरे लावणार.
नाही दादा ना
ताईने ठेवलं आहे बेडमध्ये टाकून सगळं पतंग वतंग. आणि आता काय काढत आहे माहिती नाही, म्हणजे लावत आहे आता पुस्तक. हे बघा आता करताय डेकोरेशन. डेकोरेशन करा उत्कर्ष.
काचे डेकोरेशन
हे का बे? हां ठेवलं आहे बरोबर फोटो. आणि बॅगे ठेवली आहे आता तिथे सज्जावरती.
झालं, संक्रांत गेली.
कोणाच्या पायाच्या?
मोहित
तिकडूनच जा सोनेर बाहेरून धुवायला पाय.
नाही तो तिकडूनच गेला, पण अंदर इकडून आला ना.
हो पण मग बरोबर धुतले नसेल त्यांनी पाय. पिकू धुतले ना बरोबर पाय? हा हा बरोबर धुतले पिकून पाय. आता मी करून घेते किचनमधले माझे कामं, भांडे वगैरे घासायचे आहे, त्यानंतर स्वयंपाक. आणि एक फेवरेट सिरियल आहे माझं सातचं, ते मला भेटलं पाहिजे आता, तेरी मेरी डोरिया. आणि मी आजचा ब्लॉग इथेच थांबवते, भेटूया पुढल्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
पागल झालंय का? बाय.
पागल झाले का असं बोलताय? आणि हे बघा इथे पिक्कू कसा मस्ती करून राहिलाय. उद्या तू शाळेत जाशील ना बाबू, तेव्हा निघणार तुझी मस्ती.
फाईन फाईन घ्यायचं मला.
हा तर बाय करून द्या आता.
बाय बाय.
बाय.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आणि शेअर करा.
आणि आणि हे मोहित इकडे.
Follow follow follow.